बाहेरनं कुठून तरी जेव्हा आपण दमून येतो त्यावेळेला असं वाटतं ना की पटकन एखादी होणारी डिश करावी. अशा वेळेला आपल्या मदतीला येते साधी सोपी सरळ खिचडी. आज आपण खिचडीच बघणार आहोत, तर चला बघूया कशी करायची ते. खिचडी बनवण्यासाठी इथे मी घेतलंय साजूक तूप. तुम्ही साजूक तुपाऐवजी तेल घेतलं तरी चालेल, काहीही हरकत नाही. आता फोडणीसाठी मी काय घेणार आहे, तर मी घेतलंय तमालपत्र, दालचिनी, लवंग आणि काळी मिरी. त्याच्यानंतर एक कांदा मी उभा चिरून घेतलाय आणि एक मोठा बटाटा होता त्याचे जरा छोटे असे काप करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर मी एक वाटी बासमती तांदूळ तासाभरापूर्वी भिजत घातला होता, त्यातलं पाणी काढून टाकलंय, आता ते घेतलंय. त्याच्यानंतर मसाल्यांमध्ये हळद, तिखट, गोडा मसाला, धणेपूड, जिरेपूड आणि नंतर चवीनुसार आपल्याला मीठ लागणार आहे. चला आता सुरुवात करूया. कुकर घेतलेला आहे, त्याच्यात आधी तूप घालून घेते. तूप छान वितळलं की जो खडा मसाला आपण घेतला होता म्हणजे तमालपत्र, लवंग, दालचिनी, काळी मिरी ते घालते आणि ते एक काही मिनिटभर परतून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यामुळे ना छान वास येतो त्या तुपाला पण मसाल्यांचा. आता कांदा घालतीये, कांदा पण व्यवस्थित तुपावर परतून घेऊया आपण. या स्टेजला ना तुम्हाला हव्या त्या भाज्या तुम्ही घालू शकता बरं का, not necessary की फक्त कांदे बटाटेच घालायचे, तुम्ही ज्या भाज्या तुम्हाला आवडतील त्या पण तुम्ही घालू शकता. आता बटाटा घातलेला आहे, तोही व्यवस्थित परतून घेऊया. तुमच्याकडे फ्रोझन मटार असतील तर ते थोडे घातलेत तरी चालेल. आता जे मी तांदूळ भिजवून ठेवले होते त्यातलं पाणी काढून टाकलंय, आता ते घालतेय सगळं. एक वाटी तांदूळ होता, मी बासमती घेतलाय, पण असं अजिबातच नाही की बासमती घ्यायला पाहिजे. जो घरामध्ये तुमच्या अवेलेबल असेल तो तांदूळ घ्या तुम्ही, कारण खिचडीला असं काहीही बंधन नाही आहे. बिर्याणीला कसं बासमतीच लागतो, तसं खिचडीला काही नाही, बिचारी साधी खिचडी असते, कुठलाही तांदूळ वापरू शकतो आपण. आता ह्याच्यात मसाले घालून घेऊया. हळद घालतीये एक चमचा, तिखट चवीनुसार मी इथे एक चमचा घातलाय, गोडा मसाला दीड चमचा घालते, धणेपूड एक चमचा, जिरेपूड साधारण अर्धा ते पाऊण चमचा घातली आहे आणि चवीनुसार मीठ. मी इथे एक दीड चमचा मीठ घातलेलं आहे. आणि आता हे सगळे मसाले तांदळामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. एक मिनिटभर आपल्याला मोठ्या आचेवर हे सगळं परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे मी एक वाटी तांदूळ होता तर दोन वाटी पाणी घातलं आहे. तांदळाच्या दुप्पट पाणी हे प्रमाण लक्षात ठेवा. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे सगळं आणि झाकण ठेवून मी आता इथे तीन शिट्ट्या घेणार आहे. तीन शिट्ट्या झालेल्या आहेत, प्रेशरही गेलेलं आहे कुकरचं. कुकर उघडते आहे मी. वाह, मस्त आपली खिचडी छान तयार झाली आहे. तुम्ही बघू शकता एकदम शीतनशीत मोकळं झालेलं आहे. खूप छान झाली आहे आपली खिचडी आणि अगदी दहा मिनिटामध्ये आपली खिचडी तयार होते, फार वेळ लागत नाही. सर्व करूया. वरून थोडा नारळ कोथिंबीर घालते. आता ही खिचडी कशाबरोबर खायची तर तुम्ही खिचडीबरोबर मस्त भाजलेला पापड घ्या, लोणचं घ्या, ताक घ्या, कशाही बरोबर ही खिचडी तुम्ही खाऊ शकता. तर मंडळी, आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लीना सुगरणकट्ट्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा आणि अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटण्यासाठी उद्या नक्की या.